नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Janmat Live. Eknath Shinde यांच्या गटाला जोरदार धक्का, दिल्लीतून महत्त्वाचे आदेश, एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार याकडे लागले लक्ष. गेल्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यात चाललेलं शीतयुद्ध आणि आता निवडणुका झाल्या जाहीर, त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व नेमके काय झालंय? या चार ते पाच कारणांनी शिंदे गटाचं अस्तित्व संपणार, भाजपामध्ये विलीन झाल्याशिवाय पर्याय नाही. नेमकं काय झालंय हे आपण सविस्तर या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. दिल्लीवरून आलेला एक आदेश महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ निर्माण करतोय. शिंदेगट भाजपामध्ये विलीन करा, नाहीतर उपमुख्यमंत्रीपद जाईल असं थेट दिल्लीश्वरांनी शिंदेंना सांगितल्याची महत्त्वाची राजकीय वर्तुळात चर्चा जोरदार रंगलेली आहे. हे विधान एका सूत्रावरून बाहेर आलं आणि लगेचच सत्तेच्या गलियाऱ्यात खळबळ उडाली. एकनाथ शिंदेंच्या नशिबात पुन्हा एकदा दबाव राजकारणाचा नवीन अध्याय सुरू झाला. दिल्लीच्या हुकुमाने शिंदे घाबरले, सत्तेतून बाहेर जाण्यापेक्षा भाजपमध्ये विलीन झाल्यास काय वाईट असं त्यांच्या नेत्यांचं म्हणणं आहे. दिल्लीतील बैठकीत भाजपाच्या उच्च पातळीवरील नेत्यांनी एकाच स्पष्ट शब्दात सांगितलं, आता आपण एकच व्हावे, कारण एकत्र आणि सोबतावर ज्या निवडणुका काल जाहीर झाल्या त्या आपण लढवून शतप्रतिशत भाजपाचा राज्यात आणि देशात असावं असं भाजपाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. भाजपाचा बोट धरायचा नाही तर सत्तेतून बाहेर जायचं असं भाजपाने अनेक राज्यातील त्यांच्या मित्रपक्षांना सांगितल्याची जोरदार चर्चा आहे आणि भाजपाला त्यांच्याच मित्रपक्षांना अजगराप्रमाणे गिळते हा इतिहास आहे. उद्धव ठाकरेंनी सुद्धा अनेक वेळा सांगितले की भाजपा त्यांच्या मित्रालाच गिळतो आणि सगळीकडे पसरतो, परंतु कुणीच ऐकलं नव्हतं. एनडीएतील अशा अनेक पक्ष ज्यांना नंतर पश्चाताप झाला की ठाकरेंना जे ठाकरेंना सोडलं नाही भाजपाने ते आम्हाला काय सोडणार. पंचवीस ते तीस वर्षापूर्वीची युती ठाकरेंचा पक्ष फोडला, चिन्ह नेला, पक्ष दुसऱ्यांना दिला, जे काही जुने मित्र होते त्यांना सोबत असं दगा केला तर आमच्याशी काय दगा होणार नाही असं अनेक पक्षांना माहीत असून सुद्धा ते भाजपासोबत राहिले. परंतु आता जे काय सध्या राजकारणाने पूर्ण रंगत आहे त्यामुळे भाजपा आता त्यांच्या जे काही शिंदेगट असतील किंवा अजित पवार यांना सुद्धा पुन्हा एकदा धोका देऊन पुन्हा विलीन करण्यास सांगणार अशी महत्त्वाची माहिती आलेली आहे. आपण बघूया की नेमकं काय झालेलं आहे. त्यामुळे या शिंदे गटातील हवा तर निघालीच आहे, आमदार नाराज आहेत, कार्यकर्ते गोंधळलेले आहेत आणि ठाकरे ब्रँड पुन्हा जोमात येताना दिसत आहे. त्यामुळे शिंदे आपल्यासाठी ओझा ठरतायत असं भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे आणि हा अंतिम इशारा जो काही शिंदेना दिलेला दिसत आहे. दिल्लीतील सत्ता केंद्राने शिंदे गटावर असं आवळलेलं आवर्तन पहिल्यांदाच नाही, पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे, कारण आता अजित दादा आणि फडणवीस यांची गट्टी चांगली जमली आणि भाजपला थोड्याच ज्या काही आमदारांची गरज म्हणजे पंधरा ते वीस आमदारांचीच गरज आहे. त्यामुळे जे काही शिंदेंचे रिकामे झालेली मंत्रिपद आहेत ती अजितदादांनी भाजपाच्या जुन्या लोकांना द्यायचं असं भाजपानं सांगितल्याचं महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे शिंदेंना सत्तेतून बाहेर काढून ती मंत्रिपद आपल्याच पक्षातील द्यावे असं आर एस एसच्या एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये सुद्धा झालंय. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का मानला जातोय.
राज्यातील सत्तेचं गणित एका क्षणात बदलू शकतं. त्याचं उदाहरण म्हणजे अजित पवार आणि फडणवीस यांचं नव्याने झालेलं काही महिन्यांपूर्वीचं किंवा वर्षापूर्वीचं समीकरण. दोघे एकमेकांच्या जवळ आलेत, शिंदे मात्र एकाकी होत चाललेत. राज्यात भाजपाने मोठी राजकीय आगणी सुरू केलेली आहे. आता पुढील ज्या काही सर्वच निवडणुका भाजपा सोबतावर लढणार असं ठरवण्यात आलेलं आहे. आणि अमित शहानी सुद्धा सांगितलं होतं की आता भाजपाला कोणाच्या कोबड्यांची गरज नाही, भाजपा सोबतावर जिंकणार आणि लढणार. त्यामुळे आता यातून स्पष्ट असा इशारा दिलेला आहे की शिंदे गट, अजित पवार गट यांची गरज नाही, एकतर त्यांनी सत्तेच्या बाहेर जावं किंवा भाजपमध्ये विलीन व्हावं असं अमित शहांच्या मनात आहे. त्यामुळे आता शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील जे काय सध्या शीतयुद्ध आर्थिक निधीवरून चालू आहे ते वाढण्याची शक्यता होय. सत्तेत राहण्याचा मोह मोठा असतो, पण दिल्लीच्या नेत्यांनी शिंदेना एकच पर्याय दिलाय, विलीन व्हा किंवा पद गमवा. याचा अर्थ असा की जर शिंदे गट भाजपात विलीन झाला नाही तर उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागेल. भाजपकडून हे सिग्नल्स येत असताना शिंदे गटात बैचुनी वाढले. काही आमदार थेट उद्धव ठाकरे गटाशी संपर्कात असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. शिंदे गटातील ही अस्वस्थता, आम्ही कोणासाठी लढलो आणि आम्ही ठाकरेंना सोडून शिंदेसोबत आलो, परंतु आता आम्ही भाजपामध्ये कशाला जावं असं सुद्धा प्रश्न ते नेते करत आहेत. त्यामुळे ज्या भाजपाकडून सत्तेचा लाभ मिळवला त्याच भाजपाकडून आता विलीन व्हा असा आदेश मिळतोय. शिंदे समर्थकांसाठी हे मोठं मानसिक आघात असणारं कारण आहे. अनेक ठिकाणी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये निराशा पसरली आहे. मातोश्रीवर जाऊन ठाकरे गटात परतण्याची चर्चा गावगावात रंगत आहे. राजकारणाचं चक्र इतक्या वेगाने फिरतली, काल जे बंडखोर होते ते आज पश्चाताप करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांची शांत संयमी पण दृढ भूमिका या सर्व घटनांमधून झळकत आहे. मातोश्रीवर रोजच नवे कार्यकर्ते, जुने नगरसेवक, माजी पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होत आहे आणि शिवसेना पुन्हा एकदा लोकांच्या मनात जागा निर्माण करत आहे. विभागातून सर्वच ठाकरे गटाची ताकद वाढते. ज्या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार निवडून आले त्या मतदारसंघात आज शिवसेना पुन्हा लोकांशी जोडली जाते आहे. हेच दिल्लीला आणि शिंदे गटाला अस्वस्थ करत आहे, कारण ठाकरे हे नाव अजूनही महाराष्ट्राच्या प्रत्येक मनात जिवंत आहे. भाजपाने जो गेम प्लॅन शिंदे विरोधात केला होता त्यावरून शिंदेचं काम संपलेलं आहे. शिंदे गट आणि शिवसेना यांची ताकद विभागली. भाजपाचं धोरण नेहमीच स्पष्ट राहिलं आहे की वापरा आणि फेका. शिंदेच्या बाबतीत हे तसंच काहीसं घडताना दिसत आहे. भाजपाने शिंदे गटाचा वापर करून शिवसेना तोडली, सत्ता मिळवली, पण आता जेव्हा निवडणुकाची वेळ आली, समीकरणं पुन्हा बदलली, तेव्हा शिंदेचा वापर संपल्याचं दिल्लीने ठरवलंय. भाजपाला माहीत आहे की उद्धव ठाकरे यांच्या विरोधात थेट लढाई हवी आणि त्यासाठी शिंदे गट हा मधला अडथळा आहे. म्हणूनच दिल्लीने साफ सांगितलं, शिंदेना त्यांचा गट विलीन करावा लागेल, नाहीतर पद गमवावं लागेल. अजितदादा आणि फडणवीस यांचं समीकरण हे अनुभवी आणि जुने खेळाडू आहेत. त्यामुळे दोघांमध्ये सत्ता वाटपाचं नवं मॉडेल तयार होत असताना या नव्या समीकरणात शिंदे गटाला जागा नाही असं दिसतंय. त्यामुळे दिल्लीचं स्पष्ट मत आहे की भाजपा प्लस अजित पवार आणि स्थिर सत्ता, शिंदे गट हे ओझं आहे. या पार्श्वभूमीवर शिंदेचं आता राजकीय अस्तित्व टिकवणं हेच मोठं आव्हान आहे. शिंदे गटात पडसाद यामुळेच उमटल्यात आणि अनेक नेते नाराज आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही विश्वास ठेवला आणि तुमच्यासोबत आलो, परंतु भाजपाने ठाकरेसोबत जे केलं तेच आता आमच्यासोबत करणार का, असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ठाकरे गटाचं म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने मुंबईसह इतर मोठ्या शहरात सुद्धा एकत्र अशी ताकद वाढलेली दिसते. त्यामुळे येणाऱ्या काळात ज्या ज्या काही निवडणुका होतील त्यामध्ये ठाकरे बंधूंचा विजय हा सोपस्कर होणार आणि शिंदेंचं जे काही अस्तित्व आहे ते भाजपाशिवाय नाही असं दिसतं. म्हणूनच एकनाथ शिंदे यांचा गट भाजपामध्ये लवकरच विलीन होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.